नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. भाताचे तर आपण वेगवेगळे प्रकार बनवतोच. आजही आपण एक अशी डिश बनवणार आहोत भातापासून, ज्याच्यासोबत तुम्हाला डाळ भाजी काही नसली तरी तुम्ही फक्त नुसतं हेच बनवून डब्याला देऊ शकता. कोण पाहुणे आले तरी तुम्ही हे बनवू शकता, तुमची तारीफच होईल. त्यासाठी इथे मी पाव तुकडा घेतलेला आहे ओला नारळ, त्याच्यात 2 हिरव्या मिरच्या घेत आहे आणि त्याच्यात आपल्याला घालायचे आहे लसूण आणि आलं आणि थोडीशी कोथिंबीर आणि 1 टेबलस्पून घालायचं आहे जिरे आणि थोडंसं जाड असं आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे, एकदम बारीक नाही करायचं आहे. हे बघा, थोडंसं असं मी जाड ठेवलेलं आहे, जास्त पाणी घालून वाटून घेऊ नका. आता इथे फ्राय पॅनमध्ये मी घेतलेले आहे 2 टेबलस्पून तूप आणि तुपात मी घालत आहे 1 टेबलस्पून चणा डाळ आणि उडद डाळ. भिजवलेली नाही आहे, फक्त मी चांगली धुवून घेतलेली आहे. आता ह्याला आपल्याला जरा क्रिस्पी करून घ्यायचं आहे. ह्याच्यात घालूया एक कांदा. कांदाही चांगला आपल्याला असा गुलाबी करून घ्यायचा आहे. ते चांगला गुलाबी झालेला आहे. तर ह्याच्यात आपण घालायचं आहे थोडंसं मोहरी, 1 टेबलस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली का थोडेसे कढीपत्ता घालायचे आहेत. आणि हा भात तुम्ही बनवून खाऊन बघा, फारच चवीला छान लागतो. ह्याच्यात थोडेसे काजू घालायचे आहेत आणि शेंगदाणे घालायचे आहेत. तुम्हाला ह्याच्यात काही भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता, पण सहसा भाजी घालू नका, कारण असंच फार चवीला छान लागते ही राईस. थोडीशी हळद घालूया आणि सर्व मिक्स झाल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो सर्व ह्याच्यात घालायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं असं तुपात आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी तांदूळ शिजून घेतलेला आहे, चांगला भात करून घेतलेला आहे, तो सर्व ह्याच्यात ओतूया. आता मी मीठ घालत नाही आहे, कारण मी ऑलरेडी भात करताना त्याच्यात मीठ घातलेलं आहे. पण तुम्हाला जर हे मिक्स केल्यानंतर जर मीठ कमी वाटलं तर तुम्ही वरून मीठ घालू शकता आणि कुठलाही राईस तुम्ही घेऊ शकता. हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि ह्याच्यात एक लिंबूचा रस 1 टेबलस्पून घालायचा आहे. ते सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे स्लो गॅसवर. आता आपण गॅस बंद करूया. बघा, छान असा रंग आलेला आहे ह्याला. आता ह्याला एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. बघा, मस्त आपला वन पॉट मील तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.